नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचलं. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पंधरा नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की इथून पंधरा नोव्हेंबरपर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. जर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना सुद्धा हाच प्रश्न पडला असेल आणि आपल्यासारख्या कास्तकार बांधवांना जर याच प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घ्यायचे असेल तर याच्यासाठी आपण सर्वजण कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. जिथं आपल्या सर्वांना वाटेल व्हिडिओ आवडल्यासारखा तिथेच करा व्हिडिओस लाईक. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी शेअर. जर आपण आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार आता पंधरा नोव्हेंबरपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. पण इथं प्रश्न उपस्थित झालाय की अखेर पंधरा तारखेपर्यंत आपल्या सर्वांना देशांतर्गत बाजारामध्ये कसे दिसणार आहेत सोयाबीनचे बाजारभाव. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी आहे ती अडतीसशे ते बेचाळीसशेच्या दरम्यान आहे. सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची आवक ही आणखीन देखील कमी प्रमाणात आहे, परंतु जी आवक होत आहे त्याच्यामध्ये या ठिकाणी ओलाव्याचं प्रमाण अधिक आहे, म्हणजे मॉइश्चरचं प्रमाण हे अधिक आहे. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सोयाबीनची दर पातळी ही इथून एकतीस ऑक्टोबरपर्यंत जास्त सुधारताना दिसणार नाही. पण एकतीस ऑक्टोबर नंतर मात्र हळूहळू सोयाबीनची असणारी जी आवक आहे ती वाढताना दिसणार आहे.
आणि आपल्याला एक तारखेनंतर सोयाबीनमधील मॉइश्चरचं प्रमाणसुद्धा झपाट्यानं कमी होताना दिसणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, व्यापाऱ्यांची खरेदी वाढणार आहे, ऑइल मिलवाल्यांची खरेदी वाढणार आहे. याच्यामुळं सोयाबीनची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये मोठा गॅप निर्माण होताना दिसणार आहे. याच्यामुळे सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला कमीत कमी दोनशे रुपयांनी सुधारताना दिसणार आहे. आणि याच्यामुळे कुठेतरी सोयाबीनचा जो दर आहे तो आपल्याला पंधरा नोव्हेंबरपर्यंत चार हजार ते चार हजार चारशेच्या दरम्यान दिसेल. अनुकूल परिस्थितीत हीच दर पातळी साडेचार हजाराच्या आसपास पोहोचताना सुद्धा दिसू शकते. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर आपल्याला हमी भावावरती सोयाबीन विक्री करणं शक्य असेल तर हमी भावावरच विक्री करा आणि जर असं शक्य नसेल तर तुम्ही पंधरा नोव्हेंबर नंतर सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला इथं फायदा. आता देशातील बाजारात भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं दिसणार आहे याच्याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओ आवडला आहे आपणास म्हणून लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक वेळ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत उदय व्यक्त करतो. खूप खूप आभार.